माझ्या आईला खूप छान दिसतात.
होय होय, मामा भाच्यापेक्षा लहान दिसायलाय. किती छान वाटायला साडी आमच्या बाईला. नमस्कार, आपलं स्वागत आहे micchi ki duniyaमध्ये. आमच्या मिस्टरांची चालू आहे रक्षाबंधन आज. आमच्या या ननंदबाई आहेत मोठ्या, सगळ्यात मोठ्या. आम्ही होतो मुंबईला रक्षाबंधनच्या दिवशी. काल आलो तर आज राखी बांधायला चालू आहे इथे. तर इथं बसलाय, हे इकडे बघ प्रेम, बाजूला आहे त्याचा मामा. मामाच का?
मामाच लागते.
हा. आणि इथं बसले आमची भाचीबाई. ओ बघा इकडं सुनीता, इकडं आहे आमची बालन, लाडकी भाची. बालन इकडे बघा.
हाय.
ही आहे सुनबाई आणि ह्या आहेत आमच्या ननंदबाई
बाय.
हा, इकडे दाखव.
आणि गोगल.
मेन महत्वाचं
इकडं शूटिंग थोडी अधुरी झाली. हा करा चालू. हा, आमच्या ननंदबाई येतात, गावी राहतात पण आता इकडे आल्यात राहायला. सगळ्यात मोठ्या ननंदबाई येतात.
आशीर्वाद लागू द्या. बघा बघा, इकडे तू राखी.
मोठा आशीर्वाद द्या.
हाय
हा,
मामी, मामी इकडे.
हाय प्रेम, काय करतो?
बाय.
बाय. का बरं जाऊ मी? हा गोगल.
मामी आता आमचा
तर आमची झाली रक्षाबंधन. होय.
काय झालं?
हा
कट झालं का सगळं?
नाही, कट नाही व्हायला, मी टाकते. ते टीव्ही चालू होती मध्ये.
बघा,
ओय मामी.
हा प्रेम, आता प्रेमची रक्षाबंधन चालू आहे.
प्रेमला बांध, त्याला बांध, असं बस रे भैया इथं बस. आमच्या मामीला लयच नाद आहे असा करायचा.
गोगल कसा हाय करायचं का?
बस रे दोघाला.
बाईला द्या की साडी, द्या की तुझा.
मला
शूटिंग करायचं तुझी साडीला.
कुठं?
इकडं गोगलची चालू आहे रक्षाबंधन. इकडं घागर आणले अश्विनी, म्हणजे दुसऱ्या भाचीच्या मुलीचं लग्न आहे,
कधी येते?
हा?
तर घागर आणलेत आमच्या बाईने. तुम्ही घेतला हो का?
24 तारखेला का काय?
छान आहे तांब्याची घागर.
24 तारखेला. आमच्या बाची बाई भाकरी केल्या.
आणि
मामी, माझ्या लग्नातला मेकअप हा.
हा.
Okay okay.
काय?
मेकअपचा धंदा बंद आहे, तुला माहित नाही.
धंदा चालू करणार.
हा,
आले आले.
आणि तिने मला पैसे देते म्हणून असं काय केलं?
मला मामीने मेकअप केला पाहिजे लग्नातला.
तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका ना.
हा ना मामी?
मायो मायो मायो
मला साडी लागलं बालीन नाही म्हणून.
काही नाही, तुझी शपथ नाही.
बघ मामाचा आता मत वाढत काय.
हा? काय काय
म्हण की
हाय, आमची झाली रक्षाबंधन, आता आमच्या मामाची चालू.
म्हणतच नाही.
मामाची. अरे बापरे, मामा या पुढे. <laughs> मामा मामा भाच्यापेक्षा लहान दिसायलाय.
तिसरीला आहे.
तिसरीला आहे का? आणि तू
चिंचणीला कवा जायचं?
कशाला?
संगीता किती वाईट बघायला ती नाही बोला.
तिला असं तिचा एक दिवस ते क्लास खाली केला तिकडला.
फोन
मग बोल की मग.
आतिश होता की
त्याला सांगितलं का?
कपडे घेतले शिवाय टाकायचा आहे असं
मग.
आहे.
घेताय. शिवाय टाकायचा आहे, मापी नाही यशवंत म्हणतात.
काय लागत नाही.
फोन नाही का माझ्याकडे? तुमच्या पोराकडे फोन आहेत, नंबर घ्यायचं.
प्रेम साडीवर बसलाय. उठतो तो.
बसला.
ती काय करणार घरी घरी
मनीषाला का माप म्हणजे
तुम्ही करा, शूटिंग चालू आहे.
नाही तर चांगलं.
हाय बाय म्हणा काय.
लेकरू आहे बराबर, मग काय करते मग मी?
गडी पैसे दिल्याशिवाय काम होत नसतं ना तिकडे.
हाय, माझ्या मामाची रक्षाबंधन झाली.
वाव.
इकडे प्रेम मामापासून इकडे येऊन त्याला आमचं
ए
शूटिंग शूटिंग चालू आहे.
तिथं पाया पडा, पाया पडा
पाया पड माझ्या,
पाया पडा, पाया पडा.
तुझ्या.
पाया पड माझ्या.
वाव, साडीचा कलर किती छान आणला हो मामी.
चालेल होती पण नाही.
तू उद्या नको, आज फोटो काढायचं आणि उद्या काय?
साडी. हा लगेच फोटो
हा, काढायचं बाहेर का?
तर आमच्या बालांना एक छोटस गिफ्ट आहे.
छान आणला बघा कलर मामी,
काय तेवढं महागाचं पण नाही, पण आमच्या भाचीला आवडेल असं आणलंय मी.
छान आहे.
आवडला?
तुम्ही आणलेला मला आवडा असं काय दिलं.
<laughs>
छान आहे.
वहिनी फॅन लावा.
हा, छान वाटायला त्यांना.
ए
कलर डार्क आहे, मेहंदी कलर, पण छान दिसल. तुम्ही
हा छान आहे.
हो का, तुम्हाला बांगड्या देवा.
गोरे आहो ना, तर किती छान वाटायला साडी आमच्या बाईला. लय सुंदर दिसायला हो बाई.
होय का मला किती सुंदर मला झोप आहे ना.
हा, सुंदरच आहेत की बाई. सुंदर नाही, छान आहेत. बोला काय.
साडी आणली राख्या पौर्णिमाची, मी घातली,
<laughs> आवडली का?
आवडली, छान छान.
हा.
माझ्या आईला खूप छान दिसतात.
होय, तुझी आई छान दिसते काय गोगल तुझ्यासारखी?
हा हा.
होय. <laughs>